नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय खानदेश. मित्रांनो, यूट्यूबवरती आपण एक नवीन चॅनल आणलेलं आहे. चॅनलचं नाव आहे Kanhadesh Production. तर कान्हादेश प्रोडक्शनचा फर्स्ट सॉन्ग आपण लवकरात लवकर आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. या सॉन्गमध्ये लीड ऍक्टर मध्ये निलेश गडरे यांनी काम केलेलं आहे आणि त्यासोबत फिमेल ऍक्टर मध्ये साक्षी साळवे यांनी काम केलेलं आहे आणि या सॉन्गमध्ये जे कोरिओग्राफी केलेली आहे ते सचिन सरांनी केलेली आहे. तर मित्रांनो, हा सॉन्ग आपल्याला लवकरात लवकर Kanhadesh Production या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. बाकी साक्षी साळवे बोलतो.
Thank you दादा. नमस्कार, जय खानदेश मित्रांनो. तर तुम्ही आजपर्यंत मला रील्सवर खूप प्रेम दिलं, खूप प्रोत्साहन दिलं मला रील्ससाठी. तसंच माझं नवीन गाणं येत आहे हिरकणी, खानदेशनी हिरकणी. मी तुमच्या भेटीला एकदम चांगलं गाणं घेऊन येते, म्हणून तुम्ही त्या गाण्याला पण खूप भरभरून प्रेम द्या, जसं माझ्या रील्सला देतात, माझ्या इन्स्टा पेजला देतात, तसंच Kanhadesh Production या युट्यूब चॅनलला पण प्रेम द्या, आमच्या गाण्याला पण प्रेम द्या. आता निलेश सर बोलते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश गडरी. आपलं नवीन गाणं येतंय पुन्हा एकदा नव्याने कान्हादेश या प्रोडक्शन वरती, खानदेशनी हिरकणी. तर पाहायला विसरू नका. आणि आपल्या गाण्याचे प्रोड्युसर आहेत माधव गडरी. धन्यवाद, यांनी आम्हाला संधी दिली त्याबद्दल.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट द्या.
येस.
जय
जय खानदेश.
हिरणीनी चाल तुनी सय्य कमाल, तूस खानदेशनी हिरकणी, खानदेशनी हिरकणी.